श्री क्षेत्र माळेगाव यात्रा, तालुका लोहा.
साहेब नमस्कार, परिचय द्या.
ठीक.
सुरुवात करा. Yes sir.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण कुमार घुले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. दरवर्षी श्री क्षेत्र माळेगाव यात्रा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे जिल्हा परिषदेमार्फत विविध उपक्रमाचं आणि यात्रेचं आयोजन केलं जाते. याच यात्रेचा एक भाग म्हणून पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद मार्फत भव्य असे पशु, अश्व, श्वान, कुकुट व शेळी गटाचे प्रदर्शन, त्याचबरोबर दुग्ध स्पर्धेचे आयोजन केले जातात. येत्या तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माळेगाव येथे या सर्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या भव्य अशा पशु, अश्व, श्वान व कुकुट प्रदर्शनाची तयारी पशुसंवर्धन विभागामार्फत करण्यात आलेली असून या यात्रेसाठी तब्बल दोनशे अधिकारी व कर्मचारी यांच्या सहयोग सहकार्यामार्फत ही यात्रा पार पाडली जाणार असून या यात्रेसाठी अंदाजे दीड ते दोन हजार पशुधन नांदेड जिल्हा त्याचबरोबर आजूबाजूच्या जिल्ह्यातून दाखल होत असते. विद्यापीठ आणि पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या तज्ज्ञ परीक्षा परीक्षकामार्फत या यात्रेमध्ये पशूंच्या निवडीचं काम केलं जातं आणि त्यानंतर उत्कृष्ट अशा जातीवंत जनावराला बक्षीस वितरण देखील करण्यात येते. सध्या जिल्ह्यामध्ये एकवीसव्या पशुगणना अंतर्गत सर्व प्रकारच्या पशुधनाचं नोंदणी करण्याचं काम चालू असून जिल्हाभर विविध प्रगणक आणि पर्यवेक्षकांच्या मार्फत ही पशुगणना पार पाडल्या जात आहे. दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रगणक ही माहिती गोळा करून केंद्र शासनाला मोबाईल ॲपच्या द्वारे सादर करणार आहे.
जिल्ह्यातीलच नव्हे तर जिल्ह्याबाहेरील अश्व यात्रा माळेगाव यात्रेमध्ये दाखल होणार आहे आणि काही दिवसापूर्वी लंपी आजारा लंपी आजाराचा प्रादुर्भाव वाढला होता, त्यामुळे अनेक जनावरे ही दगावली होती. या यात्रेमध्ये यासाठी काय वेगळी लसीकरण वगैरे याची काय व्यवस्था केली आहे?
लंपी या चर्मरोगाचा प्रादुर्भाव मागील दोन वर्षामध्ये जिल्ह्यात त्याचबरोबर राज्यात सर्वच ठिकाणी वाढलेला होता. परंतु पशुसंवर्धन विभागाने लसीकरणाची मोहीम त्याचबरोबर जनजागृतीची मोहीम करून या रोगाचा काही अंशी उच्चाटन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज रोजी लंपी या चर्मरोगाची रुग्ण आढळण्याचं प्रमाण हे नगण्य आहे किंवा नसल्यातच जमा आहे. गेल्या वर्षी किंवा त्या अगोदरच्या वर्षी लंपीमुळे आपण यात्रेवर थोडेसे निर्बंध घातले होते, परंतु यावर्षी यात्रेमध्ये येणाऱ्या पशुधनाला लसीकरणाचं सर्टिफिकेट असणं आवश्यक असून तशा सूचना आम्ही प्रसिद्धी माध्यमाद्वारे देत आहोत. आणि यात्रेमध्ये दाखल होणारे पशु असतील, अश्व असतील, त्याचबरोबर इतर जे काही पशुधन आहे त्याच्या उपचारासाठी आणि त्याच्या देखभालीसाठी तीन अस्थायी पथक आणि त्याचबरोबर एक स्थायी पथकाची नेमणूक देखील पशुसंवर्धन विभागामार्फत करण्यात आली असून दोन मोबाईल युनिटद्वारे देखील फिरते पशुवैद्यकीय चिकित्सा पथक या ठिकाणी कार्यरत असणार आहे.
तर जे निरोगी पशु आहेत आणि त्यासोबतच पशुपालक यांना जर घेऊन जिल्हाभरामध्ये घ्यावायची काळजी या अनुषंगाने प्रबोधनात्मक केलं तर इतर आजार जो पशुवरती होणार आहे त्या अनुषंगाने घेतलं तर काही फरक पडेल किंवा आपल्या माध्यमातून अशी काही जनजागृती पण प्रबोधन आपल्या करता येईल का?
त्यासाठी पशुसंवर्धन विभागामार्फत प्रचार व प्रसिद्धीसाठी प्रदर्शनामध्ये दोन स्टॉल कार्यरत असणार आहेत, ज्यामध्ये येणाऱ्या पशुपालकांना, शेतकऱ्यांना याबाबत माहिती देण्यात येईल. त्याचबरोबर प्रचार व प्रसिद्धीसाठी एक मोबाईल व्हॅन देखील यात्रेमध्ये फिरत राहणार आहे, ज्यामध्ये पशुसंवर्धन विभागाच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत, केंद्र पुरस्कृत असतील, राज्य पुरस्कृत असतील किंवा जिल्हास्तरीय योजना किंवा एकविसावी पशुगणना, त्याचबरोबर इतर जे काही महत्त्वाचे आजार आहेत याबाबत या मोबाईल व्हॅनद्वारे आपण जाणीव जागृती करणार आहोत.
आजार आजारी असलेल्या अश्व अश्वासाठी किंवा इतर काही आजार असलेल्या किंवा जे जखमी झालेले असतील, स्पर्धेमध्ये असलेले अश्व वगैरे जखमी, यासाठी विशेष असा हॉस्पिटलचं वगैरे स्टॉलचं आयोजन केले जाते.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन अस्थायी पथक म्हणजे तात्पुरते दवाखाने आणि एक स्थायी पथक पशुवैद्यकीय दवाखाना माळेगाव येथे कार्यरत राहणारे, ट्वेंटी फोर आवर्स हे या ठिकाणी सेवा उपलब्ध असणारे. त्याचबरोबर पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे तज्ज्ञ पथक, त्याचबरोबर जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय नांदेड येथील तज्ज्ञ या ठिकाणी उपलब्ध असणारे. कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी दुखापत, इजा अथवा अपघात झाल्यास हे तज्ज्ञ डॉक्टर त्या ठिकाणी उपचार करतील.
येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना किंवा अश्वातील मालकांना आपला काय संदेश?
मागील चारशे वर्षापासून ही यात्रा त्या ठिकाणी भरती आणि काही वर्षापासून या ठिकाणी जे जिल्हा परिषदेमार्फत जे पशु प्रदर्शन भरवण्यात येते त्याला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. उत्कृष्ट जातीवंत अशी जनावरं या ठिकाणी यावे. नांदेड जिल्ह्याचं भूषण असलेलं लाल कंधारी असेल, शेजारच्या लातूर जिल्ह्यातील देवणी जात असेल किंवा संकरित जनावरं असतील, वेगवेगळे श्वान असतील, पश्मी कारवान जे आपल्या या भागातलं भूषण आहे, अशा सर्व जनावरांना या ठिकाणी घेऊन येण्याचं आवाहन मी जिल्ह्यातील त्याचबरोबर जिल्ह्याच्या शेजारील पशुपालकांना करत असून या ठिकाणी त्यांनी जास्तीत जास्त प्रकारे सहभाग घेऊन या यात्रेची शोभा वाढवावी अशी मी जिल्हा परिषद त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागामार्फत त्यांना आवाहन करतो.